रामकृष्ण हरी. चक्रतीर्थी पोहा म्हणते आला थोर उतरले भार वैष्णवांचे. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांना समाधी देण्याकरता ही सर्व संत मंडळी मुक्ताईनगरवरून निघाली, सप्तशृंगाला आली, तिथून पंचवटीला गेली, तिथून सुंदर नारायणाला गेली, तिथून ही सगळी मंडळी धारा तीर्थावर गेली. तिथे धारा तीर्थावरून भास्करगड करून हरिहर किल्ल्याला गेली. सहसमुदायाशी उठावे शारंगधरा हरिहरेश्वरा जाऊ आता. आणि तिथून सुरस सर्व तीर्थे आदी पुरातन केली नारायणी तीर्थयात्रा. सर्व प्रकारची तीर्थ करत निघाली. पहिलं लागलं धारा तीर्थ आणि हे आलं दुसरं चक्र तीर्थ. हे बघा बाजूला हे चक्र, ते बघा विष्णूचं चक्र ठेवलंय का? भगवान श्रीहरी विष्णूने दैत्यांचा संहार करण्यासाठी जे चक्र धारण केलेलं आहे त्या चक्राने इथं हे तीर्थ निर्माण केलेले आहे. गोदावरी आहे माऊली, इथं चक्र तीर्थ आहे. इथं भगवान विष्णूने आपलं स्वयंभू चक्र ठेवलेलं आहे. आणि मग कुंभमेळ्याला आलेले सर्व साधू जसे तिकडं धारा तीर्थावर जातात तसे इथं चक्र तीर्थावर येतात. इथं चक्रतीर्थाचं स्नान केलं का कुंभ स्नानाचं पुण्य भेटतं. आणि म्हणून जेवढे भारतातले आखाडे येतात ती सगळी मंडळी इथं येतात. अनेक दैत्यांचा संहार करून भगवंत ज्यावेळेस थकले त्यावेळेस देवाने इथं स्नान करून आपलं चक्र इथं ठेवलेलं आहे आणि म्हणून याला चक्रतीर्थ म्हणतात. या स्नान दरवर्षी आपण इथं पंचक्रोशी प्रदक्षिणा करण्याकरता येतो, स्नान करतो, देवपूजा करतो आणि म्हणून आजही आपण आलेलो आहोत. सर्वांनी स्नानाचा देवपूजेचा सर्वांचा लाभ घ्यावा अशी विनंती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.